सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार आणि माझा उपवास आहे आणि गुरुवारी खूप पाऊस झालेला आहे पुण्याला. तर तुम्ही पाहू शकता किती पाऊस पडत होता गुरुवारी. स्कूलला पण सुट्ट्या दिलेल्या आणि गुरुवारची मग मला पण सुट्टी होती. स्कूलला सुट्ट्या असल्यामुळे माझ्या मुलांना पण सुट्टी होती आणि गुरुवार आणि शुक्रवार 2 दिवस स्कूलला सुट्ट्या दिल्या होत्या. तर आज गुरुवार असल्यामुळं मी डोकं वगैरे छान धुवून घेतलेला आहे. आज माझा उपवास आहे.
सो नमस्कार सगळ्यांना, आज आहे गुरुवार आणि आज पुण्यात खूप पाऊस झालेला आहे आणि पावसानिमित्त आज सगळ्या स्कूलला शाळांना सुट्टी आहे, त्यामुळं मला पण सुट्टी आहे. आणि आजचा दिवस मस्त म्हणजे गरमागरम जेवण वगैरे खाण्यामध्ये गेलेला आहे. मला उपवास आहे, तर आज मी बनवलेला आहे मस्त, इथे पाहू शकता तुम्ही कोरा चहा गरम गरम, बाहेर छान पाऊस पडत आहे, तर तुम्ही पण या चहा प्यायला.
आणि संध्याकाळच्या टायमिंगला मी छोटासा ब्लॉग तयार करावा यासाठी व्हिडिओ काढत आहे. आणि गुरुवारी खूप पाऊस होता पुण्यात, त्यामुळे मिस्टर पण आज घरी होते. तर तुम्ही पाहू दिवसभर तर पावसामुळे आम्ही आरामच केला. आणि संध्याकाळच्या टायमिंगला मी 7च्या नंतर छोटासा ब्लॉग बनवावा म्हटलं जेवणाचा वगैरे, म्हणून मी व्हिडिओ काढत आहे. मिस्टरांना माहीतच नाही हा मी त्यांचा व्हिडिओ शूट केलेला. दुपारच्या जेवणात निकिताने हा फ्राईड राईस बनवला होता. याचा पण मी शॉर्ट्स म्हणजे याचे पण व्हिडिओ नाही बनवला, पण शॉर्ट्स टाकलेला आहे यूट्यूबला.
आणि आज मी सोयाबीन पनीरची सुकी भाजी बनवत आहे, पनीर सोयाबीन आणि कांदापात टाकून. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा. स्वयंपाक बनवण्याच्या आधी मी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. युवराजनी अगरबत्ती देवाला दिवा वगैरे लावलेला आहे आणि आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये मी काळ्या घेवड्याची आमटी बनवणार आहे. काळ्या घेवड्याची डाळ मी शिजवून घेतलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता खूप छान लागते ही आमटी. मी मागे पण काळ्या घेवड्याच्या आमटीचा एक व्हिडिओ टाकला होता. आणि हे कुकरमध्ये पटकन शिजले जाते म्हणून मी कुकरमध्ये लावलेली. पहिले मी आमटी बनवून घेत आहे आणि आमटी बनवण्यासाठी मी ते छान जास्त असा लसूण सोलून घेतलेला आहे आणि तो खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे. आणि त्यातच मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरीने पण खूप छान टेस्ट येते, पण टेचलेली कोथिंबीर टाकली तर खूप छान चव येते. आणि मी इथे जिरं, मोहरी आणि कोथिंबीरीची आणि लसणाची फोडणी दिलेली आहे. आता या फोडणीमध्ये आपण सर्व प्रकारचे मसाले वगैरे ॲड करायचे. ही घेवड्याची आमटी पूर्वी आम्ही लहानपणी गावाला खूप खायचो, म्हणजे सारखेच असायचे, कारण घेवडे आमच्या शेतामध्ये पिकायचे. तर आम्ही दिवसभर म्हटलं तरी ह्याच्याबरोबर म्हणजे भूक लागेल तसं भात आणि आमटी लहानपणी सारखेच खायचो. आत्ता क्वचित कधीतरी मी ही घेवड्याची आमटी बनवते आणि भातावर तर एकच नंबर लागते ही घेवड्याची आमटी.
आता यामध्ये मी सगळ्या प्रकारचे मसाले ॲड करून घेत आहे. जो घरी बनवलेला मसाला आहे, जो मला माझ्या आईवडिलांनी गावाकडून दिलेला आहे आणि थोडीशी मिरची पावडर पण मी त्यात ॲड केलेली आहे आणि थोडं धना पावडर पण मी त्यामध्ये टाकत आहे. तर ही आमटी तुम्ही कशी बनवता किंवा कोणाकोणाला ह्या घेवड्याची आमटी आवडते, काळे घेवडे, मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कारण आम्ही लहानपणी भात लावणी म्हणा, शेतात काही कामं वगैरे असली तर आम्ही काळ्या घेवड्याची आमटी वगैरे अशी बनवून जायचो. दिवसभरासाठी जास्त बनवायचं, कारण आम्ही चार भावंड असल्यामुळं जास्त भाजी वगैरे लागायची. मग घेवड्याची आमटी भरपूर बनवून ठेवायचं. आणि गावाला काय पालेभाज्या आहे ते जास्त म्हणजे शेतातलं भेटलं तरच, असं बाजारातून आणलेलं कधी तर भाज्या आठवत नाहीत मला बिलकुलही. आमच्या शेतात आहेत त्याच आम्ही जास्तीत जास्त खायचो. आणि हे जे आत्ता आजकाल जास्त पालेभाज्या वगैरे भेटतात त्या पूर्वी गावाकडे काही भेटत नसायच्या. तर पाहू शकता आमटी किती छान झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. आणि इथे मी आता पनीर आणि सोयाबीनच्या भाजीची तयारी करत आहे. पनीर आणि सोयाबीनच्या भाजीमध्ये ॲक्च्युली मी हे टाकत आहे कांदापात. कांदापात थोडीच होती, मग दुपारच्या फ्राईड राईसला यूज झाली होती. तर मी म्हणलं अर्धी गड्डी वायाला जाण्यापेक्षा मी पनीर आणि सोयाबीनच्या भाजीमध्ये ती कांदापात ॲड करते. आणि मी इथे पाहू शकता तुम्ही कांदापात बारीक चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची, कारण आता पावसाळा आहे तर भाज्यांमध्ये माती चिखल वगैरे खूप अडकलेला असतो, खडे वगैरे. आणि मी सोयाबीन हे गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत, ते पण दुसऱ्या पाण्याने परत स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि मग हे दोन्ही एकत्र करून मी स्वच्छ धुवून घेतले. आणि इथे मी पनीर पाहू शकता तुम्ही, पनीर पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता त्याचे बारीक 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 पनीरचे पीस चिरून घ्यायचे इथे. आणि मी क्यूब आकाराचे सगळे पनीरचे तुकडे चिरून घेतलेले आहेत. कांदा पण छान बारीक चिरलेला आहे आणि कढई तापाय ठेवलेली आहे. आणि इकडे आपली आमटी तयार झालेली आहे. आणि आता ते आमटीवर झाकण वगैरे ठेवून दिलेलं आहे, कारण आता आपल्याला पनीरची भाजी बनवायची आहे. तर कढई ठेवलेली आहे तापायला आणि त्यामध्ये आपण जिंजर गार्लिक पेस्ट टाकणार आहे. खरं तर हे तुम्ही घरगुती बनवून टाका, त्याने अजून छान टेस्ट येते. बाजारातून आणलेल्या जिंजर गार्लिकच्या पेस्टपेक्षाही घरी बनवलेल्या आलं लसणाच्या पेस्टला खूप जास्त टेस्ट असते. आता मी सगळे खडे मसाले हे तेलामध्ये टाकलेले आहेत, त्यामध्ये कांदा टाकलेला आहे आणि खडे मसाले छान तेलामध्ये परतल्याच्यानंतर त्यात कांदा टाकायचा, कांदा छान परतून घ्यायचा. आणि यामध्ये तुम्ही टोमॅटो ॲड करू शकता, पण आता बाहेर खूप पाऊस आहे आणि मी घरात जी भाजी अवेलेबल आहे त्या सगळ्या इन्ग्रेडियंट्समध्येच भाजी तयार करत आहे. तर मी टोमॅटो आणलेले नाही आहेत, घरात टोमॅटो नाही आहेत, पण तुम्ही यामध्ये टोमॅटो ॲड करू शकता. बाजारातून टोमॅटो आणून टाकू शकता, खूप छान भाजी होते ही. आणि तुम्ही पाहू शकता कांदा असा थोडासा लालसर भाजल्याच्या नंतर त्यामध्ये आपण बाकीचे सगळे मसाले ॲड करून घ्यायचे. आता मी त्याच्यात हळद टाकलेली आहे आणि थोडासा टेस्टसाठी मी पावभाजी मसाला पण वापरत आहे. जे सोयाबीन असतात ना त्याला थोडासा असा पावभाजी मसाला वगैरे लावला तर थोडीशी आंबट अशी छान टेस्ट येते. त्यामध्ये धना पावडर वगैरे ॲड करून घेतलेले आहे आणि हे मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे, एकजीव करून घेतले. जास्त फुल गॅसवर मसाले परतायचे नाही, नाहीतर मसाले हे करपण्याची शक्यता असते. आणि हा माझा घरचा मसाला आहे, तो पण मी त्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि सगळे मसाले छान एकजीव केल्याच्या नंतर तेलामध्ये परतल्याच्या नंतर आपण यामध्ये जे भाज्या वगैरे स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या ॲड करायच्या. तुम्ही यामध्ये हे पण टाकू शकता, दही वगैरे. आता मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. हे माझं काला नमक आहे, म्हणजे काळे मीठ आहे, ते मी टाकलेलं आहे. आणि आता जे स्वच्छ धुतलेल्या भाज्या आहेत त्या मी इथे ॲड करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि ॲक्च्युली ह्या भाज्या जास्त काही शिजून द्यायची गरज नाही, एक 10 मिनटं वाफेवरतीच ह्या सगळ्या भाज्या शिजल्या जातात. सगळे सोयाबीन वगैरे हे परतले तरी चालतात तसे, पण 10 मिनटं एक झाकण वगैरे ठेवून 10-15 मिनटातच ही भाजी तयार होते. आणि ही सगळ्यात पौष्टिक भाजी आहे, कारण त्याच्यात पनीर पण आहे, सोयाबीन पण आहे आणि पालेभाजीमध्ये कांदापात पण आहे. तर ही भाजी तशी पण आपल्याला शारीरिकदृष्ट्या एकदम पौष्टिक आहे आणि झटपट होणारी, म्हणजे पटकन होते. पण यामध्ये तुम्ही लसूण हा लसणाची पेस्ट वापरण्यापेक्षा, आता मी लसणाची पेस्टच वापरली, पण लसणाची पेस्ट न वापरता तुम्ही लसूण हा छान बारीक चिरून टाकू शकता. आणि थोडंसं मी कलर येण्यासाठी इथे लाल मिरची पावडर पण टाकून घेत आहे. तर तुम्हाला जास्त तिखट स्पायसी नसेल चालत, म्हणजे जे जास्त तिखट वगैरे नाही खात त्यांनी जास्त तिखट नाही टाकलं तरी चालेल, पण आमच्या घरात सगळे तिखट खातात त्यामुळं मी थोडंसं मिरची पावडर वगैरे टाकलेली आहे. आणि या भाजीमध्ये तुम्ही अजून बऱ्याचशा गोष्टी ॲड करू शकता आणि अजूनही छान रुचकर अशी बनवू शकता. तुम्ही छान बारीक कोबी चिरून टाकू शकता, परत त्याच्यात गाजर पण छान चिरून टाकल्याने एक नंबर भाजी होते ही. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ यापुढे तुम्हाला छान छान पाहायला भेटतील. तर तुम्ही पाहू शकता भाजीचा कलर किती छान आला. भाजी झाल्याच्यानंतर मी इथे भाकरी करायला घेतलेल्या आहेत. आता भाजी माझी तयार झालेली आहे आणि आता म्हटलं भाकरी करून घ्याव्या. आणि माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.